shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या बुरडगाव येथील कचरा डेपोतील प्रकल्पाजवळ शुक्रवारी पहाटे भीषण आग लागली आहे. महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकाने ही आग नियंत्रणात आणली. आगीमध्ये प्रकल्पाचे काही प्रमाणात नुकसान झाले. ठेकेदार संस्थेमार्फत लवकरच त्याची दुरुस्ती होऊन प्रकल्प पुन्हा कार्यान्वित केला जाईल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहरातील टांके गल्ली अमरधाम रस्ता येथे शनी मारुती मंदिराजवळ दरोड्याच्या तयारीत असलेल्या पाच जणांच्या टोळीवर कोतवाली पोलिसांनी छापा टाकत तिघांना ताब्यात घेत दोन जण अंधाराचा फायदा घेत पसार झाले असून पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशानुसार बुधवारी रात्री आठ वाजल्यापासून गुरुवारी सकाळी आठ वाजेपर्यंत एका पथकाची गस्त सुरू होता, त्यावेळी ही कारवाई करण्यात आली आहे. नगरच्या विळद परिसरात मनमाड महामार्गालगत एम I D सीचा विस्तार होणार असून त्याचे भूमिपूजन एप्रिलमध्ये उद्योगमंत्री उदय सामंत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्योगमंत्री सामंत यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयात यासंदर्भात आज बैठक झाली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार मोनिका राजे, आमदार काशीनाथ दाते, डॉक्टर सुजय विखे पाटील, महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्डाचे अधिकारी, कामगार विभागाचे अधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी व पारनेरचे गणेश शेळके, सुजित जावरे, विजू आवटी, राहुल शिंदे, सचिन वराट बैठकीला उपस्थित होते. मालमत्ता कर व पाणीच्या थकबाकी वसुलीसाठी केवळ सावेडी प्रभाग कार्यालयाने जप्ती कारवाई केली आहे. थकबाकीदारांना शस्ती माफी करूनही अपेक्षित वसुली नाही. वसुलीसाठी कठोर कारवाई करण्याच्या सूचना असतानाही कारवाया होत नसल्याने या वसुली वाढत नसल्याने आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सावेडी वगळता इतर तिन्ही प्रभाग समिती कार्यालयाच्या प्रभाग अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. थकबाकीदार कर भरत नसतील तर तत्काळ कारवाईचे आदेश आयुक्त यशवंत डांगे यांनी दिले आहेत.
नव नागापूर नागापूर एम I D C परिसरात गेल्या काही दिवसांपासून टोळी युद्धाचा भडका उडालाय. या टोळी युद्धाच्या आणि गुन्हेगारीच्या मुळाशी नव नागापूर एम I D C परिसरातील अवैध धंद्याच्या बिंगो जुगार असल्याचं बोललं जात आहे. त्यातूनच मिळणाऱ्या पैशातून गुन्हेगारी फोफावली आहे. पोलिसांचा धाक संपल्याने नागरिक दहशतीखाली असल्याचं दिसून येतंय. अपहरणानंतर खुनाचा गुन्हा घडल्याने M I D C police Thane चर्चेत आले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.